श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे चौसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध त्रयोदशी व चतुर्दशी, गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सतरा चार एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसाठ. परमपूज्य सद्गुरूंचा एकोणसाठवा वर्धापन दिन दिनांक चोवीस दोन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी श्री क्षेत्र द्वारका इथे संपन्न झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या चौदाव्या भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही सर्व भक्त आमच्या सारख्याच्या वाढदिवशी अशा श्री क्षेत्री एकत्र येऊन जमता व हा कार्यक्रम पार पाडता, हा तुमच्या जीवनातला अतिशय आनंदाचाच भाग समजा. जे भक्त अशा दिवशी इथे येत असतात व असा कार्यक्रम पाहू शकतात ते खरोखरच भाग्यवान. मी अशा दिवशी इथे कोणालाही येण्यासाठी आमंत्रण देत नसतो. जे भक्त इथे येऊ शकले नाहीत त्यांनाही मी तुम्ही का येऊ शकला नाहीत हे विचारित नसतो. भगवान श्रीकृष्ण इथे द्वारकेत पाच हजार वर्षापूर्वीच्या काळात होऊन गेलेले आहेत. गो ब्राह्मण प्रतिपालक ही घोषणा त्यांनीच या भूतलावर सर्वप्रथम केली आहे. त्यानंतर पुढे त्या शक्तीचाच अंश महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आला होता, म्हणून त्यांनी तो गो ब्राह्मण प्रतिपालक घोषणा त्यांच्या काळात केली. या घोषणेचा अर्थ अतिशय सरळ व सोपा आहे. महाराष्ट्रातील एका थोर समजल्या जाणाऱ्या राजकारणी नेत्याने मनात ब्राह्मण द्वेष असल्याने उलटाच वेगळाच अर्थ लोकांच्या समोर लावला. त्यांनी या घोषणेतील गो म्हणजे भूतदया व ब्राह्मण या शब्दाचा अर्थ ज्ञान असा लावला, परंतु ते त्यांनी काही योग्य केले नाही. त्या व्यक्तीला अर्थात शासन मिळालेच आहे. अखेरच्या काळात राजकारणांमध्ये त्याची किंमत राहिली नाही. इथे द्वारकेत पाणी खारट आहे, तसेच येथील प्रदेश वृक्ष वाटतो. भगवंत कोणतीही भूमी सुजलाम सुफलाम होऊ देत नाहीत, ही त्याचीच लीला असते. कारण त्या निमित्ताने तरी मानवाने भगवंताची सेवा करीत राहावी अशीच योजना त्या पाठीमागे असेल असे वाटते.
पूर्वीच्या काळी ब्राह्मणांचा दर्जा फार अफाट होता. आपला हिंदू धर्म ईश्वराने स्थापन केलेला आहे व ऋषीमुनींनी पुढे तो व्यवस्थित आचरला व सांभाळला आहे. ऋषीमुनींनी जसा आचरला तसे शास्त्र बनत गेले. त्या शास्त्राप्रमाणे जे वागत नाहीत त्यांना शासन मिळत असते. या धर्मावर जेव्हा जेव्हा संकटे आली आहेत अथवा जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी आली होती तेव्हा तेव्हा भगवंताने त्या त्या युगामध्ये काळामध्ये जन्म घेऊन धर्माचे रक्षण केले आहे व ग्लानीही काढून टाकली आहे.
जेव्हा जेव्हा अवतारी पुरुषांना, साधू पुरुषांना धर्मकार्य करताना विरोध झाला आहे तेव्हा भगवंतांनी धर्म सांभाळणाऱ्यांचे संरक्षणच केले आहे.
व दुष्टांचा संहार केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत धर्मकार्यात, धर्मयुद्धात व्यत्यय आणला आहे त्यांचा सगळ्यांचा सर्वनाशच झाला आहे. आपण जे वेदांचे कार्य हाती घेतले आहे तेही एक प्रकारे धर्मकार्यच आहे. आपल्याही कार्याला विरोध करणाऱ्यांनीही लक्षात घ्यावे, अशा संस्थांना कोणीही विरोध करू नये. आजपर्यंत जरी त्यांनी टीका किंवा विरोध केला असेल, त्यांनी जरी पुढील काळात आपल्याला या कार्यात मदत केली तरी खूप चांगले होईल. ज्यांना वेदांचे ज्ञान आहे त्यांनी सुद्धा या कार्यात सहभागी व्हावे, म्हणजेच त्यांना त्यांच्या जीवनात आनंद मिळेल व आनंद मिळाल्यावरच त्यांना वेदांची महती कळली असा त्याचा अर्थ होईल. वेदकार्य हे काही नुसते पठण कार्य नाही. वेदकार्य अखंड चालू राहिल्यावरच परमेश्वरी अवतार भूमीवर होत असतात. खूप अज्ञानी माणसं निरनिराळ्या क्षेत्राच्या ठिकाणी जात असतात व धार्मिक कृत्य करीत असतात, परंतु खरे पाहिले तर ती माणसं स्वतः काहीच करत नसतात.
ती ज्या क्षेत्राला जात असतात तेथील क्षेत्रज्ञ हेच त्यांना धार्मिक कृत्य करायला तशी बुद्धी देऊन ती कृत्ये करून घेत असतात.
आपण वेदांचे कार्य हाती घेतले आहे. वेदांचे कार्य हाती घेतले आहे याचा अर्थ त्याच्याबरोबर उपनिषदांचेही कार्य आपल्याकडे आले आहे. सतत मंत्रोच्चाराने शक्ती निर्माण होत असते. हे केल्याने पैसे मिळत नसतात, परंतु त्यातून जी शक्ती निर्माण होत असते तीच पैशापेक्षा अधिक महत्वाची असते. भगवंताने कधीही समाजकार्य केलं नाही. हल्लीच्या दहा संतजनांपैकी साडेनऊ व्यक्ती समाजकार्यच करीत असतात. आमच्यासारख्यांच्या सहवासात आल्यावर तुमच्यासारख्या अनेक भक्तांचे डॉक्टरचे खर्च कमी झालेले आहेत, तसेच मनाचीही दुःखे कमी झालेले आहेत. सतत विश्वास ठेवून निरपेक्ष सेवा करा, म्हणजे तुम्हाला काही कमी पडणार नाही. जर काही मागावेसे वाटले तर पात्रतेप्रमाणेच मागा. भगवंताने सुद्धा क्षत्रिय कुळात जन्म घेऊन राजपुत्र होऊन ब्राह्मणांना, ऋषींना गुरु केले व धर्म पाळणाऱ्यांना संरक्षण दिले.
प्रभू रामचंद्रांनी निरनिराळ्या ऋषींच्या आश्रमात जाऊन ते कर्मकांड होम हवन करीत असताना त्यांना जे दैत्य त्रास देत असत, मांस मद्य होमामध्ये टाकीत असत, त्यांचा त्यांनी नाश केला. तसेच भगवान श्रीकृष्ण त्यांच्या काळात धर्माचरण करणाऱ्या पांडवांच्या बाजूने उभे राहिले व त्यांनी पांडवांना त्रास देणाऱ्या कौरवांचा नाश केला. ईश्वरी सत्ता ही राजसत्तेपेक्षाही थोरच असते, हे कौरवांना मान्य नव्हते. तसे पाहता पांडव व कौरव हे दोन्हीही श्रेष्ठच होते. त्यांच्यामध्ये झालेल्या युद्धाने नुकसान दोघांचेही झाले. परंतु पुढे पांडव गुप्त होऊन निर्वंश झाले व कौरव लढाईमुळे निर्वंश झाले. कौरवांनी राजसत्तेपुढे ईश्वरी सत्ता दुय्यम मानल्यानेच दुर्योधन श्रीकृष्णाला अटक करायला गेला व त्याने स्वतःबरोबर इतरांचाही नाश ओढवून घेतला. श्रीरामप्रभूंच्या वेळी त्यांना तपस्वी समजून रावणाने कमी लेखले व सर्वनाश करून घेतला, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. आता आपला हिंदू धर्म हाच फक्त जिवंत धर्म आहे. हा देश ऋषी मुनींचा आहे. हा देश इतर कोणाचाही नाही. तुम्ही कोणीही त्याची निंदा करू नका. मी सांगतो ते सर्व सत्य आहे. तुम्ही सर्वांनी धर्मकार्य करणाऱ्यांना मदतच केली पाहिजे व मदतच करीत राहा. धर्मकार्य करणाऱ्यांची कोणीही निंदा करू नका. आजपर्यंत तुमच्या हातून काही चुका घडल्या असतील तर ते पुढे त्या चुका परत करू नका. ब्राह्मण द्वेष कोणीही करू नका. ब्राह्मण द्वेष करणाऱ्यांच्या पुढील पिढ्यांना सुद्धा त्याचा त्रास भोगावा लागत असतो. हा धर्मच फक्त जिवंत असल्याने हाच धर्म फक्त न्याय देत असतो व बाकीचे धर्म फक्त निकाल देत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.